बोरीवली स्टेशन स्थानकाच्या वळणावर एक तरुण उभा आहे. त्याच्या डोळ्यात पाणी आहे. तो हळूहळू आपली कहाणी सांगतो. एक वेदनादायक गोष्ट, जी तितकीच आपल्या हृदयाला भिडते. त्याचे शब्द ऐकताना तुमचेच डोळे ताजेतवाने होतील. मुंबई शहर. भीती आणि वेगाने चालणाऱ्या लक्ष्मी रबाडाने भरलेल्या शहरात बोरीवली स्टेशनवर एक तरुण उभा आहे. लोक येते जाते, ट्रेन सुटतात आणि येतात, पण त्याचा आवाज आणि त्याची वेदना कोणालाही बाजूला येण्यास भाग पाडत आहे. त्या तरुणाचं नाव माहीत नाही, पण त्याचा चेहरा, तरंगलेले डोळे आणि त्याचे अविरत उबाकलेले शब्द कोणालाही घाबरू शकतात. तो हळूहळू बोलतो, "मला समजत नाही मी नेमकं काय गमावलं आहे." त्याची आवाजातली ताफ, त्याचे अश्रू आणि त्याचा घाम सांगतात की हे फक्त दुःख नाही, ती एक भारी मानसिक लढाई आहे. तो म्हणतो की काही दिवसांपूर्वी त्याचं आयुष्य उलथून गेलं. नातं सुटलं, मित्र दूर झाले आणि विश्वासाची गंगी सुकलेली आहेत. रात्रीचे एकटेपण, लोकांची गर्दी आणि आपला आवाज इतका छोटा वाटू लागतो. आपल्या मनात आणि शरीरात तो आपल्या अस्तित्व हरवल्याचा अनुभव घेतो. लोक त्याच्या जवळ येतात, विचारतात, "तू ठीक आहेस का?" पण त्याला उत्तर देणं कठीण आहे. तो एक श्वास हळून घेतो, डोळ्यात पाणी आणतो आणि पुन्हा म्हणतो, "मला वाटतं की माझ्या आयुष्यात जे काही बरे होणार होतं ते आता गमावले आहे." त्याच्या आवाजातून निराशा, अफाट वेदना आणि अनभिज्ञ आशा हे एक सर्व ऐकू शकते. अफाट वेदना आणि अनभिज्ञ आशा हे सर्व ऐकू येते. तो स्वतःला हटवण्याची इच्छा व्यक्त करतो, पण तो एक अशी व्यक्ती आहे ज्याला अजून काही सांगायचं आहे. सांगायचं आहे की मी लढत आहे, पण माझं शरीर आणि मन मला साथ देत नाहीत. आणि मग अचानक हसतो, एक हलकी, वेदनादायक हसू, जी हे सांगते की त्याला आता देखील कदाचित तुला सांगायचं आहे की तो संपलेला नाही, पण थकलेला आहे. आणि मग तो विचारतो, जर कोणी माझ्या वेदनेला ऐकायचं असेल तर का तो आवाज बोलू शकत नाही? ही गोष्ट फक्त त्याची नाही, ही अनेक तरुणांची आहे, ज्यांनी स्वतःच्या हृदयात वेदना लपवली आहे, ज्यांनी माझ्याबद्दल कागदावर ते कॉपी केलं असं सांगणाऱ्या जगात नाही तर वास्तविक संवादाची अपेक्षा केली होती.
अधिक अपडेटसाठी HSN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.